आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. अखेर महायुती फायनल झाली कोल्हापुरात महापालिकेसाठी. जागा वाटपही झालं. भाजप छत्तीस, शिवसेना तीस आणि राष्ट्रवादी पंधरा याप्रमाणे जागा वाटप जाहीर केल्याचे नेत्यांनी पत्रकार बैठक घेऊन जाहीर केलेलं आहे. आता प्रत्येक पक्षात कोण कुणातर्फे लढणार याची यादी तयार आहे. यादी मुंबईला पाठवलेली आहे. त्याच्यावर रात्री निर्णय होईल आणि उद्या सकाळी सगळ्यांना तो निर्णय कळवला जाईल असं म्हणत असताना दुसरीकडं आता भाजपसह अनेक पक्षांनी आपले ए बी फॉर्म संबंधित उमेदवाराला दिलेले आहेत. त्यामुळं केवळ बंडखोरी होऊ नये म्हणून उद्या सकाळपर्यंत भा महायुती टाइमपास करणार हे नक्की आहे. महाधुरळाला मिळालेल्या खात्रीशीर वृत्तानुसार एक संभाव्य यादी आपल्याकडे आहे. ही यादी संभाव्य आहे. रात्री यात किरकोळ बदल होऊ शकतो, एक दोन जास्तीत जास्त बदल होऊ शकतो, पण ही शिवसेनेची संभाव्य यादी आहे. ही यादी यापूर्वी सुद्धा चार दिवसापूर्वी संभाव्य यादी महाधुरळावर सांगण्यात आली होती, पण आता आणखी एक अतिशय खात्रीशीर संभाव्य यादी मिळाली आहे. त्यानुसार वीस प्रभागात शिवसेनेचे तीस उमेदवार लढणार आहेत. एक दोन कमी किंवा जास्त होतील, कमी होण्याची चिन्ह शक्यतो नाही आहेत. एक दोन फक्त उमेदवार इकडचा इकडं होईल. काही माजी नगरसेवकांना डच्चू मिळालेला आहे. राहुल चव्हाण यांनी कबुली दिली की आपल्याला उमेदवारी मिळालेली नाही. याचा अर्थ ज्यांना उमेदवारी द्यायची आहे त्यांच्यापर्यंत स्पष्ट निरोप पोचलेला आहे. त्यामुळे आपण आता पाहणार आहोत शिवसेना शिंदे गटाची ही आहे संभाव्य यादी. प्रभाग क्रमांक एक अंजली अशोक जाधव, कृष्णा लोंढे. प्रभाग क्रमांक दोन वैभव माने, अर्चना पागर, स्वरूप कदम आणि प्राजक्ता जाधव. प्रभाग क्रमांक चार मध्ये वंदना, प्रभाग क्रमांक तीन मध्ये वंदना विश्वजित मोहिते. प्रभाग क्रमांक चार शुभांगी भोसले आणि स्मिता माने. प्रभाग क्रमांक पाच सागर येवलुजे, अनिल अधिक. प्रभाग क्रमांक सहा शीला सोनुले आणि माजी नगरसेवक नंदकुमार मोरे. प्रभाग क्रमांक सात मंगला साळोखे, ऋतुराज क्षीरसागर. प्रभाग क्रमांक आठ अनुराधा खेडकर, शिवतेज खराडे. प्रभाग क्रमांक नऊ शारंगधर देशमुख, संगीता सावंत. प्रभाग क्रमांक दहा मध्ये अजित इंगवले. प्रभाग क्रमांक अकरामध्ये सिद्धी रांगणेकर आणि सत्यजित जाधव यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. प्रभाग क्रमांक बारामध्ये अस्किन आजरेकर आणि रमेश पवार यांच्या पत्नी. प्रभाग क्रमांक तेरामध्ये नियाज खान आणि ओंकार जाधव. प्रभाग क्रमांक चौदामध्ये पूजा नाईक नवरे आणि अजित मोरे. प्रभाग क्रमांक पंधरा दुर्गेश लिंगरज आणि प्रभाग क्रमांक अठरा कौसर इस्माईल बागवान आणि प्रभाग क्रमांक वीस अभिजित खतकर. अशी ही नावं आहेत. नावात किरकोळ बदल होण्याची चिन्ह आहेत. ही संभाव्य यादी आहे. उद्या सकाळी या सगळ्यांना रितसर एबी फॉर्म दिला जाईल, काहींना दिलाही असेल. त्यामुळं उत्सुकता यादीची बऱ्यापैकी संपलेली आहे. ज्यांना उमेदवारी मिळणार नाही त्यांच्यापर्यंत निरोप पोचलेला आहे. ही आहे महाधुरळाची महा ब्रेकिंग न्यूज, शिवसेनेची संभाव्य यादी. धन्यवाद.